श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षातली पौष महिन्यातली पुत्रदा एकादशी म्हणजे नवीन वर्षातली पहिली एकादशी, कारण ही एकादशीच्या दिवशी म्हणजे पुत्रदा एकादशी म्हणजे कोणत्याही जोडप्याला जर मूलबाळ होत नसेल तर ही एकादशीच्या पुत्रदा एकादशीचे व्रत केल्यानं संतान प्राप्तीचं आपल्याला सुख मिळत असतं. दुसरी गोष्ट, संतान प्राप्तीसाठी ज्यांना आपल्या मुलीला, आपल्या बहिणीला, आपल्या वहिनीला, आपल्या नातेवाईकांमध्ये कोणाला किंवा आपल्या मैत्रिणीला जर मूल होत नसेल तर हे व्रत कोणीही करू शकतं, पुरुष पण करू शकतात, महिला पण करू शकतात. असं तर 12 महिन्यामध्ये 24 एकादशी येत असतात. प्रत्येक महिन्यामध्ये एक कृष्ण पक्षाची आणि एक शुक्ल पक्षाची एकादशी, अशा दोन एकादशी येतात. प्रत्येक एकादशीला काही ना काहीतरी एक नाव पडलेलं आहे आणि कोणत्याही एकादशीचं व्रत तुम्ही मनोभावे जर केलं त्याचं फळ आपल्याला मिळतच असतं. याच्यामध्ये श्रीहरी विष्णूची आणि माता लक्ष्मीची आपल्याला मनोभावे पूजा करावी लागते. या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार आहे मी की पुत्रदा एकादशीच्या दिवशी चुकूनही काही गोष्टी तुम्ही चुकूनही करू नका. जर तुम्ही व्रत उपवास केलं नाही आणि उपवासाचं पालन केलं नाही, उपवास करू शकला नाही तर कमीत कमी हे चुकीचं काम तर अजिबात करू नका, ही माहिती देणार आहे. आणि पुत्रदा एकादशीच्या दिवशी नवीन वर्षाचं म्हणजे हे वर्ष चांगलं जाण्यासाठी, सुख शांती राहण्यासाठी, सुख समृद्धी कायम आपली वृद्धी होण्यासाठी मी काही उपाय सांगणार आहे. आणि मेन म्हणजे एकादशीचं व्रत करताना काय नियम करावे ही सुद्धा माहिती सांगणार आहे. दुसरी गोष्ट, एकादशीच्या दिवशी श्री हरी विष्णूला काय अर्पण करावे ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. म्हणून प्लीज एक श्री हरी विष्णूची, श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा म्हणून या चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा. लाईक करायला फक्त एक क्षण राहतो आणि पूर्ण सविस्तर माहिती तुमच्या लक्षात येण्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, मध्ये कुठेही तुम्ही स्किप करू नका, ही विनंती आहे माझी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नवीन चॅनलवर जो कोणी असेल त्यांना विनंती आहे या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या जवळच्या आजूबाजूच्या लोकांना तुम्ही शेअर करू शकता. काही तुमच्या समस्या असतील, काही अडचणी असतील तर नक्कीच कमेंट करून विचारू शकता. तुमच्याकडे पण अशी शास्त्रीय माहिती असेल तर मला तुम्ही प्लीज लिहून पाठवू शकता, ही विनंती आहे. चला तर मग सुरुवात करूया. पुत्रदा एकादशी नवीन वर्षातली, याला पौष महिन्यातली सुद्धा एकादशी म्हणतात आणि या महिन्यातली नवीन वर्षाची पुत्रदा एकादशी अगदी एका दिवसावर आलेली आहे. 10 तारखेला म्हणजे 10 जानेवारी 2025ला हे पुत्रदा एकादशी म्हणजे वर्षाची नवीन वर्षाची म्हणजे इंग्रजी कॅलेंडरनुसार ही नवीन वर्षातली पहिली एकादशी मानली जाते. आणि पुत्रदा एकादशीच्या दिवशी सर्वात पहिले पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपण काय नियमाचे पालन करावे ही माहिती देते. सर्वात पहिले जो कोणी व्यक्ती महिला हे व्रत करत असेल त्यांनी ब्रह्ममुहूर्तावर उठून आपण ब्रह्ममुहूर्तावर उठून श्रीहरी विष्णूची मनोभावे पूजा करावी. सर्वात पहिले संकल्प करावा की एकादशीच्या व्रताचं मी आज व्रत करणार आहे असा संकल्प करावा. मनोभावे देवाची श्रीहरी विष्णूची पूजा करावी. पूजा करताना आपण पूजा कशी करावी, कारण प्रत्येक याचा एक मुहूर्त असतो. मुहूर्त कोणता आहे मी लिहून खाली देणार आहे. तर सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून पूजा केली तर तुम्हाला मुहूर्त लिहून देण्याची सुद्धा गरज पडणार नाही. पण मुहूर्त प्रत्येक सणासुदीला, प्रत्येक योग्य कार्याला आपण मुहूर्ताची वाट बघत असतो. मुहूर्तसुद्धा लिहून देईल. ब्रह्ममुहूर्तावर उठून श्रीहरी विष्णूची आपल्याला पूजा करायची. सर्वात पहिले आपलं आरोग्य नवीन वर्षामध्ये चांगलं जाण्यासाठी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये पुत्रदा एकादशीच्या दिवशी थोडूशे आपल्याला पांढऱ्या रंगाचे आणि थोडूशे काळ्या रंगाचे तिळं टाकायचे आहे. थोडीशी आपल्याला श्रीहरी विष्णूला प्रिय असलेली हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आपण नदीवर जाऊन स्नान करू शकत नाही म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. आणि आपलं आतून बाहेरून शुद्धीकरण होण्यासाठी गाईला आपण 33 कोटी देवीचा वास असलेला गाईचं गोमूत्र एक थेंब आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये, अशा 4 वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये पुत्रदा एकादशीच्या दिवशी ब्रह्मा मुहूर्तावर उठून आपल्याला अशा 4 वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. दुसरी गोष्ट, आपले पूर्ण कामं आटपल्यावर सर्वात पहिले तुळशीला जल अर्पण न करता आपल्याला तुळशीची मनोभावे पूजा करायची आहे. तुळशीला तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दुसरी गोष्ट, आपल्या देवघरामध्ये नित्य नियम आपला जो इष्टदेवतांची, ग्रामदेवतांची, कुलदेवतेची पूजा झाल्यानंतर आपल्याला एक चौरंग घ्यायचा आहे. चौरंग घेऊन आपल्याला श्री हरी विष्णूला प्रिय असलेल्या पिवळ्या रंगाचे वस्त्र, केशरी रंगाचे वस्त्र आपल्या पाटावर ठेवायचे आहे. त्याच्यानंतर श्री हरी विष्णूला मूर्ती किंवा फोटो असेल तुमच्याकडे तर फोटोला स्वच्छ पुसून घ्या. मूर्ती असेल तर गंगाजल साध्या पाण्याने, हळदीच्या पाण्याने अभिषेक करा. हे नाही जमलं तर पंचामृताने अभिषेक केला तर खूप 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 कोटी कोटी तुम्हाला पुण्य लागेल. पंचामृताने पुरुषोत्तमचा पाठ टीव्हीवर, मोबाईलवर लावून किंवा स्वतः वाचून पुरुषोत्तमचा पाठ बोलत बोलत तुम्हाला श्री पुरुषोत्तमचा पाठ बोलत बोलत श्री हरिविष्णूला स्नान घालायचे. त्याच्यानंतर वस्त्र असतील तुमच्याकडे तर श्री हरिविष्णूला वस्त्र घालून पाटावर थोड्या अक्षता टाकून श्री हरिविष्णूला स्थापित करायचं. मनोभावी पूजा करायची. संकल्प आपल्याला सकाळी उठल्याबरोबर करायचा आहे. त्याच्यानंतर न विसरता नवरा बायकोला ज्या लोकांना मूल नाही आहे त्या लोकांनी मनोभावे एकादशीचं हे व्रत जो कोणी पाळतो त्याला संतान प्राप्तीचं 100% सुख मिळत असतं. आणि हे सत्य गोष्ट आहे. विश्वास खूप महत्त्वाचा आहे. व्रत मनोभावी केले पाहिजेत, विश्वास तेवढाच ठेवला पाहिजेत. दुसरी गोष्ट, कोणतीही पूजा अर्चा केली आणि मनामध्ये भाव नसेल तर त्याचं आपल्याला फळ मिळत नसतं. तर मग अशी पूजा करायची आहे. न विसरता थोड्याच मोजक्याच तुम्हाला सेवा करायच्या आहेत. दिवसभर तुम्हाला श्रीहरी विष्णूचा जसं जितक्या वेळ लक्षात राहील तितक्या वेळा तुम्हाला श्रीहरी विष्णूचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मनोभावे काम करत करत चालत बोलत हा मंत्र म्हणायचा आहे. दुसरी गोष्ट, श्रीहरी विष्णू सहस्त्रनामाचा एक वेळ सकाळपासून तर रात्रीपर्यंत एक वेळा पठण करायचं आहे. पठण तुम्ही अडचणीत असाल, कुठे बाहेरगावी असाल, करू शकत नसेल तर कमीत कमी श्रवण तरी करायचं आहे. तिसरा सेवा ही आहे की भगवद्गीतेचा 15वा अध्याय, सर्व भगवद्गीतेचं तुम्हाला फळ प्राप्त मिळणारा 15वा अध्याय तुम्ही वाचू शकता. फक्त 5 मिनटं लागतात. आणि जर तुम्हाला कमी वेळ असेल, जर तुम्हाला खूप शांत चित्तेनं तुम्ही वाचला तर 5 मिनटं खूप झाले किंवा मग 2-2.5 मिनटामध्ये तो अध्याय संपून जातो, जास्ती मोठा नाही आहे तो अध्यायाचं नित्य नियमानं तुम्ही दररोज पठण केलं तर तुमच्या जीवनामधल्या सगळे संकट दूर होतात. पण पुत्रदा एकादशीच्या दिवशी जो कोणी 15वा अध्याय गीतेचा, भगवद्गीतेच्या 15व्या अध्यायाचं पठण करतो त्याच्या जीवनामधल्या कोणत्याही समस्या असू दे त्या नष्ट होत असतात. त्याचा एक वेळा आपल्याला 15वा अध्यायाचं एक वेळा पठण करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णूला जे प्रिय असलेला नैवेद्य म्हणजे पिवळ्या रंगाचा, आपल्याला कुठल्याही पिवळ्या रंगाची मिठाई, केळी आपल्याला नैवेद्य म्हणून अर्पण करायचं आहे. तिसरी गोष्ट, आपल्याला श्रीहरी विष्णूला पिवळ्या रंगाचे फुलं अर्पण करायचे आहे. धूप दीप तुपाचा, गाईच्या साजूक तुपातला दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि एक माळा जप तुळशीच्या माळेने पती पत्नी जोडीनं आपल्याला लाल कलरचा एक कॉटनचा धागा घ्यायचा आहे. दोघांनी तुळशीची माळ घ्यायची आहे. कॉटनचा धागा दोघांनी हातामध्ये घ्यायचा आहे आणि हातामध्ये घेऊन तुम्हाला श्री हरी विष्णूचा 108 वेळा म्हणजे एक माळ मंत्र बोलायचा आहे. हातामध्ये धागा घेऊन तुमच्या मनामध्ये जर तुम्हाला संतान होत नसेल किंवा तुमच्या दुसऱ्या काही अडचणी असतील त्याच्यासाठी मनोभावे हातामध्ये अक्षदा धागा घेऊन तुम्हाला तो संकल्प बोलायचा आहे, तुमची इच्छा बोलायची आहे. तो धागा श्री हरी विष्णूच्या फोटोपाशी किंवा मूर्तीपाशी तो धागा ठेवायचा आहे. एक माळ मंत्र म्हणायचा आहे. 11 माळी केल्या तर खूप चांगलं, 5 माळी केल्या तरी खूप चांगलं, 21 माळी केल्या तर अतिउत्तम. तुमच्या वेळेप्रमाणे कमीत कमी एक तरी करायला पाहिजे. आणि मग तो धागा पूर्ण एकादशी झाल्यानंतर सायंकाळी पती पत्नीनं तो धागा उचलायचा आहे आणि तो धागा पुरुषांनी उजव्या हातामध्ये बांधायचा आहे आणि स्त्रियांनी डाव्या हातामध्ये बांधायचा आहे. नवीन वर्षामध्ये जे काही तुमच्या संकट म्हणजे अडचणी असतील, आर्थिक समस्या असतील, त्या सगळ्या नष्ट होतील. आणि ज्या पती पत्नीला मूल संतान प्राप्ती होत नसेल त्यांनी जर ही सेवा मनोभावे केली, एकादशीचं व्रत केलं तर 100% सुख पुत्र म्हणजे संतान प्राप्तीचं सुख प्राप्त होईल. दुसरी गोष्ट ही सेवा झाली. तिसरा उपाय हा सांगणार आहे. श्रीहरी विष्णूच्या नावाने मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला तूप आणि हरभऱ्याची डाळ आणि हळदी हे तिन्ही पण एक असं मूठमूठ भरून तुम्हाला हे गरीब व्यक्तीला दान करायचं आहे. दुसरी गोष्ट, हा पौष महिना चालू झालेला आहे. पौष महिन्यामध्ये जेवढं तिळाचं दान केलं तेवढं आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि सूर्यदेवाची आपल्यावर कृपा होत असते. आपल्या परिस्थितीनुसार जेवढं होईल तेवढं पुत्रदा एकादशीच्या दिवशी तिळाचं आणि हरभऱ्याच्या डाळीचं आणि दुसरी गोष्ट हळदीचं आपल्याला दान करायचं आहे. तिसरी गोष्ट, श्रीहरी विष्णूला पिवळं वस्त्र खूप खूप प्रिय आहे, म्हणून कोणत्याही मंदिरामध्ये जाऊन 1.25 मीटर श्रीहरी विष्णूला एक उपरणं 1.25 मीटरचं एक उपरण्याचं एक वस्त्र घ्यायचं, फुलं घ्यायची, अगरबत्ती घ्यायची, मिठाईचा प्रसाद घ्यायचा किंवा केळीचा प्रसाद घ्यायचा आणि कुठल्याही मंदिरामध्ये जाऊन जाऊन दान करायचा. आणि जो काही तुमचा संकल्प, ज्या इच्छा आकांक्षा आहे तर ती प्रार्थना करायची, मनोभावे नतमस्तक व्हायचं आणि नतमस्तक होऊन घराला परत यायचं. हा एक उपाय करू शकता. पुढची गोष्ट महत्त्वाची म्हणजे एकादशीच्या दिवशी कोणताही व्यक्ती जर एकादशीचा व्रत करत नसेल तर चुकूनही या दिवशी काही म्हणजे न करणारे कामं जे आहेत या गोष्टी, काही चुकीच्या गोष्टी टाळायलाच पाहिजेत. नंबर 1, एकादशीच्या दिवशी काय करू नये? एकादशीच्या दिवशी पहिली गोष्ट म्हणजे खोटं बोलू नये. दुसरी गोष्ट राग आणू नये. तिसरी गोष्ट, कोणत्याही व्यक्तीनं एकादशीचा उपवास नाही केला तरी चिडचिड करू नये. चौथी गोष्ट, कुणावरही अन्याय करू नये. पाचवी गोष्ट, कुणाचं चांगलं करू शकत नाही तुम्ही तर कमीत कमी त्याचं वाईट करू नये. पाचवी गोष्ट, चुकूनही तुळशीला इजा होईल किंवा तुळशी मातेचं पान तोडू नका. तुळशी मातेला म्हणजे असं इजा होईल असं कुठलंही कार्य करू नका. पाचवी गोष्ट, मुंग्या, किडे, कुत्रं, मांजर जे हे मुख्य जनावरं आहेत आपल्याकडून त्यांना इजा होईल असं कोणतंही कार्य करू नका. सातवी गोष्ट, मोठ्यांचा अपमान करू नका. सहावी गोष्ट, एखाद्या व्यक्ती आपल्यावर कितीही चिडला, कितीही रागावला, आपली चुकी नसेल तरी त्याला प्रतिउत्तर एकादशीच्या दिवशी या व्रत करत असताना तुम्ही म्हणजे कुठलं खरं किंवा चुकीचं संताप येऊन असं त्याला प्रतिउत्तर देऊ नका. आणि आठवी गोष्ट मेन म्हणजे एकादशीच्या दिवशी चुकूनही भात खाऊ नका, कारण एकादशीच्या दिवशी भात खाणं वर्ज्य आहे. कारण एकादशीच्या दिवशी शक्यतो भगर, आपण त्याला वरीचे तांदूळ म्हणतो, ते असं म्हणतात की श्रीहरी विष्णूंना दुसऱ्या म्हणजे राक्षसाचा वध करण्यासाठी दुसऱ्या मल्हार कोणत्या तरी अवतार घेतलेला होता. आता एकदम आठवण मला, आणि त्या अवतारामध्ये राक्षसाचा वध केला होता आणि त्या राक्षसाचे बरेच म्हणजे मांस खाली पडले होते आणि त्या मांसापासून भगरीचं झाड उगवलेलं आहे. आता ही माहिती खरी आहे का खोटी आहे मला माहीत नाही, पण हे असं मी बऱ्याच ठिकाणी वाचलेलं आहे, बऱ्याच तोंडातून बऱ्याच जणांच्या ऐकलेलंसुद्धा आहे. पण भगरीचा भात खायचा नाही असं वर्ज्य आहे. चुकूनही भाताचा वापर करू नका. या दिवशी तुळशीला जल अर्पण करणे खूप मोठं आपल्यावर संकट येणं असं म्हणतात, कारण तुळशी माता श्री हरिविष्णूसाठी एकादशीच्या दिवशी निर्जला व्रत करत असते. तुळशीची दुरून पूजा करा. तुळशीला तुपाचा दिवा दिवसभर प्रज्वलित करा. सायंकाळी पण तुळशी मातेची मनोभावे दुरून पूजा करून तुळशीचा दिवा, तुपाचा दिवा अर्पण करा. श्रीहरीची पण मनोभावी ही अशी मनोभावी पूजा करा. संतान प्राप्तीसाठी कोणत्याही अडचणी दूर करण्यासाठी जेवढं होईल तेवढं दान, जेवढं होईल तेवढ्या सेवा, जेवढं होईल तेवढं म्हणजे मन शांत होईल, मन शांत राहील असं वागणं, स्थिर राहील असं वागणं हे खूप महत्त्वाचं आहे. मेन म्हणजे हे व्रत करत असताना मनामध्ये भाव ठेवणं खूप गरजेचं आहे, विश्वास ठेवणं खूप गरजेचं आहे, तेव्हा आपल्याला याचं फळ प्राप्त होतं. आता या माहितीमध्ये मी तुम्हाला पुत्रदा एकादशीच्या व्रताच्या दिवशी कोणते नियम करावे, एकादशीच्या दिवशी चुकूनही 7 ते 8 कामं आपल्याला चुकूनही करायचे नाही. एकादशीच्या दिवशी भात खायचा नाही. एकादशीच्या दिवशी आपल्याला होईल तिथपर्यंत एकादशीच्या आदल्या दिवशी तुळशी श्री हरिविष्णूला नैवेद्य अर्पण करताना श्री हरिविष्णूच्या पूजेमध्ये तुळशीचा वापर केल्याशिवाय पूजा आपली म्हणजे प्राप्त होत नाही, त्याचं फळ आपल्याला मिळत नाही, ती मान्यसुद्धा होत नाही. म्हणून आदल्या दिवशी तुळशीचे पानं तोडून ठेवा आणि पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुळशीच्या डहाळे म्हणजे जे फांदी असतात, जे डहाळे असतात, डहाळे सगट आपल्याला श्री हरिविष्णूला तुळशीच्या डहाळ्यासगट पानांसगट श्री हरिविष्णूला अर्पण करायचं आहे. आणि जप तुळशीच्या माळेवर एक माळ तरी जो व्यक्ती जप करतो त्याच्या जीवनामध्ये कोणतंच संकट राहत नाही. तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री हरिविष्णूची एक सेवा म्हणून 1 सेकंड लागतो, लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.